पाहण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिला, याबद्दल Jamdhade Film प्रोडक्शनचे हर्षल जमधाडे आणि मोरे सर यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. तर या ठिकाणी या चित्रपटाला सुरुवात झाल्यानंतरच आमच्या समाजामध्ये असलेली व्यसनाधीनता, त्यावर त्यांनी प्रकाश टाकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, स्वच्छतेने राहायला शिका आणि सर्व दुर्गुणांपासून अलिप्त राहा. आम्ही स्वच्छतेने राहायला शिकलो, परंतु आमचा समाज दुर्गुणाच्या आहारी गेला आणि ह्यामुळे आमच्या समाजाचा विकास खुंटलेला आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट या सिनेमातून आपल्या लक्षात आली. आमच्या समाजात जो पोटजातीचा प्रकार आहे, तोही प्रकर्षाने या चित्रपटामध्ये दाखविण्यात आला. परंतु ही पोटजात संपेल केव्हा? जेव्हा आम्ही शिकू, जेव्हा आमचा मुलगा डॉक्टर होईल, जेव्हा आमची मुलगी इंजिनियर होईल आणि तेव्हा ती तिच्या तोडीचा इंजिनियर बघेल, तिच्या तोडीचा डॉक्टर बघेल. त्यात मग तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे याचा विचार केला जाणार नाही. परंतु जोपर्यंत आम्ही शिकणार नाही, तोपर्यंत आमच्यातील ही पोटजात जाणार नाही. ही जर संपवायची असतील तर आमच्या मुलामुलींना उच्च विद्या विभूषित आम्ही बनवलं पाहिजे. 10वी झाली, 12वी झाली, बसली पोरगी घरी. 10वी झाली, 12वी झाली, बसला पोरगा घरी. या जोपर्यंत आम्ही उच्च शिक्षण घेत नाही, जर आमचा मुलगा डॉक्टर झाला आणि त्याला डॉक्टरच पत्नी लागली, तर ती आमच्या कोणत्याही गटातली असली तर बापही जातपात पाहणार नाही, कारण डॉक्टरला डॉक्टरीण लागेल. मग बापही म्हणणार नाही काही आणि त्याची आई काही म्हणणार नाही. त्यामुळे आम्हाला पहिल्यानं आमच्या मुलामुलींना उच्च शिक्षण देणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि गाडगे बाबांना तर शिक्षणाबद्दल म्हटलं की शिक्षण हा 84,000 रोगावर इलाज आहे, रामबाण असा इलाज आहे. तेव्हा या चित्रपटामधून आमच्या समाजानं शिक्षणाकडे वळलं पाहिजे. आणि आमच्या समाजावर जो जोरजुलूम अन्याय होतो, तो जोरजुलूम अन्याय आम्हाला संपवायचा असला तर आम्हाला संघटित असलं पाहिजे. आम्ही संघटित असलो तर आमच्यावर कोणीही जोरजुलूम किंवा अन्याय करणार नाही. एक गोष्ट आहे ना, छोटी छोटी दोन काड्या जर आम्ही एक काडी आपण धरली मोडायला तर ती कटकन मोडून जाईल, परंतु त्या काडीच्या जागेवर जसं चार काड्या धरल्या, पाच काड्या धरल्या, सहा काड्या धरल्या तर ती काडी मोडल्या जाणार नाही. तसा समाज संघटित जर असला तर आमच्यावर कोणत्याही प्रकारचा जोर जुलूम किंवा अत्याचार होणार नाही. आणि एक विशेष गोष्ट यामध्ये पण लक्षात येण्यासारखी गोष्ट वाटली की बाबासाहेब म्हणाले होते, प्रत्येकानं दर रविवारी बुद्ध विहारात गेलं पाहिजे. आता आपणच विचार करा, आपण किती दिवस विहारात जातो? जर आम्ही विहारात गेलो नाही तर आम्हाला धम्म कळेल काय? आणि धम्म नाही कळाला तर त्या धम्माचं आम्हाला आचरण करता येईल काय? ह्या सर्व गोष्टी अतिशय सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीनं या चित्रपटात दाखविण्यात आलेल्या आहेत. आणि शेवटी एक असा विषय सांगितला की राजकारणात आमचे किती पक्ष आहेत सर? 52 पक्ष. बाबासाहेब म्हणाले होते, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. जर आम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं असले तर 52 पक्ष असले आमचे, तर आम्ही सत्तेत येऊ का? कधीच येणार नाही. आणि म्हणून आमच्या समाजानं सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, पक्ष कितीही असू द्या, तुमच्यासाठी कोण झटला, तुम्हाला मान सन्मान आणि इज्जत कोणा मिळवून दिली, या गोष्टीचा आम्ही विचार केला पाहिजे. असे तर किती येतील आणि जातील. एका कवीची कविता आहे, दाणे भरता कंसात येती हुशार पाखर, भर हंगामात अशा होते पारखी भाकर. आमच्या मतदानासाठी तर कितीही जण येतील, परंतु आमच्या मतावर जर अधिकार कोणाचा असेल तर तो आंबेडकर घराण्याचा आहे.